नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय ninety point four green F M आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, सध्या हा दिवाळीचा माहोल आहे आणि कोणताही आजार घेऊन किंवा त्या आजारावर आपण कोणत्या पद्धतीनं उपाय करायचे याबद्दल आज मी अजिबात बोलणार नाहीये. तर या दिवाळीच्या माहोलमध्ये संपूर्ण आपलं जे आत्ताचं आनंदी वातावरण आहे ते तसंच राहावं त्या दृष्टिकोनातूनच मी आजचा विषय निवडलेला आहे. तो म्हणजे आता मंडळी ऋतू बदलतोय आणि दिवाळीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे अभ्यंग स्नान. मग ती सुवासिक तेलं उटणं लावून आंघोळ करायची, औक्षण करायचं, त्याच्यानंतर मस्त मस्त दिवाळीचा सगळा फराळ करायचा आणि या फराळातले सगळे पदार्थ खूप पौष्टिक असतात. तर ते का खायचे याच्या मागं काय कारण आहे, किंवा आपण आता जसा ऋतू बदलला की आपला विहार बदलायला पाहिजे, आपलं आपली दिनचर्या थोडीशी बदलायला हवी, तर ती का बदलायला पाहिजे, आणि हे ऋतू बदल होत असताना काही आजारांना पण आपल्याला सामोरं जावं लागतं, तर ते काय असू शकतात, म्हणजे ते किरकोळ आजार असतात ॲक्च्युली, पण ते काय असतात आणि मग त्याच्यावर आपण नेमकं काय उपचार करायचे किंवा आपण नेमकी काय काळजी घ्यायची असं म्हणू शकतो. तर या सगळ्याविषयी आज आपण बोलणार आहे आणि आपल्याला आज मार्गदर्शन करायला आलेले आहेत एम डी आयुर्वेद असणाऱ्या डॉक्टर कादंबरी जगताप. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आणि मी आत्ता म्हणलं तसं की एकतर ऋतू बदलतोय, पावसाळा संपलेला आहे खऱ्या अर्थानं, आणि मग दिवाळीचा सण म्हणलं की आपल्याला पहिल्यांदा म्हणलं तसं आठवतं की अभ्यंग, आणि अभ्यंगाचं महत्त्व एक आयुर्वेद तज्ज्ञ सांगेल किंवा कोणीच सांगू शकणार नाही. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला विचारेन की या अभ्यंगाचं महत्त्व काय आहे आणि ही प्रोसिजर काय असावी, म्हणजे कुठलंही तेल घेतलं लावलं म्हणजे अभ्यंग झालं का, किंवा उटणं म्हणजे काय आहे ते का लावावं, किंवा कोणी कशा पद्धतीनं लावावं, कारण स्किनचे पण खूप प्रकार असतात, तर ते कुठल्या स्किनवाल्यांनी कशा प्रकारे लावावं हे सगळं आपण डिटेलिंग करूया आज सगळ्यांसाठी.
नक्कीच. येस, बघूया नक्की.
हां
मलाही सांगायला फार आवडेल, कारण आयुर्वेदात अभ्यंगाचं तुम्ही जसं म्हटलं तसं महत्त्व नक्कीच अनन्यसाधारण आहे.
हां
तर अभ्यंग म्हटलं की आयुर्वेदात एक ओळ आली आहे, खूप सुंदर आहे.
हां हं.
अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम वातः.
हां हां
म्हणजे काय, अभ्यंग हे रोज करावं. तर ते काय करतं, रोज केलं तर ते जरा म्हणजे काय, वार्धक्य कमी करतं, श्रमहार करतं.
अच्छा. हं, हं.
हं?
हं, हं.
तर आता अभ्यंगाला जेवढं दिवाळीत महत्त्वाचं आहे तेवढं ते अन्य ऋतूंमध्ये पण आहे, पण हिवाळ्यात त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
अच्छा.
आणि या हिवाळ्याची जी सुरुवात होते ती दिवाळीपासून होते.
बरोबर.
म्हणून आपले सण आणि परंपरा ह्या ज्या जोडल्यात ह्या खूप सुंदररित्या हे गुंफलेलं आहे.
हं, हं.
आत्ता आपण शरद ऋतूत आहोत सध्या, म्हणजे ऑक्टोबर हीट आपण त्याला म्हणतो.
हं.
पण जसं दिवाळी सुरू होते तसं हे ऑक्टोबर हीट थोडी कमी होऊन थंडीची चाहूल लागायला लागते. तर या काळामध्ये काय होतं, वात हा वाढत असतो. मग ज्याला आपण वात वाढणे म्हणजे काय, ओठ कोरडे पडणे, त्वचा कोरडी पडणे, आपल्याला सर्वांना ही लक्षणं आता दिसतात.
हं.
थंडी पडली म्हणजे केस गळता आहे, डॅन्ड्रफ होतो आहे, तर ही सगळी वाताची लक्षणं आहेत.
बरोबर. हं.
आणि ह्या वाताचं सर्वात उत्तम उपाय म्हणजे अभ्यंग.
हां.
म्हणजे काय की जे तुम्ही अभ्यंग करणार आहे ते उत्तम वातशामक आहे. आणि ते कशा कसं करायला लावलंय तर त्यासाठी पण एक ओळ आली आहे, त्याच्यामध्ये सांगितलं शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत. शिर म्हणजे काय, मेंदू किंवा आपण डोक्याचा शिरभाग म्हणतो, श्रवण म्हणजे कान आणि पाद म्हणजे आपलं फूट मसाज.
हं, हं.
तर ह्या तीन ठिकाणी तरी विशेषतः तेल लावायचं आहे.
हं, हं. अच्छा.
म्हणजे आपण ज्याला म्हणतो की डोक्याला रोज तेल लावलं पाहिजे, तर ह्याचा पहिला रेफरन्स आयुर्वेदात आला आहे की तो रोजच लावलं पाहिजे.
हं, हं, हं.
अगदी केस धुण्याच्या आदल्या रात्री लावलं म्हणजे अभ्यंग नाही आहे.
हां, हां. <laughs> हां.
तर ह्या तीन गोष्टी सर्वात जास्त महत्त्वाच्या आहे. तर अभ्यंगाने काय बदल होतो, आता जसं मी म्हटलं की वात वाढायला लागतो, त्याचप्रमाणे शरीरातल्या ज्या सिरा असतात ज्यातून रक्त वाहतं त्या आता आकुंचन पावतात.
हं.
त्याच्यामुळे ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे तर त्यांचा या ऋतूमध्ये थोडा जास्त वाढतो किंवा बऱ्याच जणांना छातीत धडधड होणे, पित्ताचे त्रास होणे हे या ऋतूत वाढतात.
हं, हं.
तर जेव्हा तुम्ही अभ्यंग करताय, अंगाला तेल लावताय, तर तेव्हा ह्या सिरांचं रक्ताभिसरण वाढतं, सिरा प्रसारित पावता, याने श्रमनिर्हरण होतं.
हां.
अशी ही सगळी संकल्पना आहे. आता पुन्हा यामध्ये असं आहे की अभ्यंग तेल म्हणजे काय असावं, तर हे एखादं औषधी तेल म्हणजे तिळतेल पण असू शकतं, खोबरेल तेल पण असू शकतं.
हं, हं, हं.
तर हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार बदलतं.
हं.
पण शक्यतो अभ्यंग तेलामध्ये दोन ते तीन औषधी वनस्पती त्याच्यामध्ये दुधाने सिद्ध करून आता आम्ही आमच्या दवाखान्यात बनवतो, तर हे पूर्ण तेल बनवायला साधारण तीन चार दिवस लागतात.
हं.
तर हे कशासाठी, त्याच्यामध्ये दूध पण आहे, त्याच्यामध्ये औषधी वनस्पतींचे काढे जे आपण नावं ऐकतो, बला, अश्वगंधा, शतावरी, तर हे त्या काढ्यात असतात आणि त्याने सिद्ध केलेलं हे तेल असतं.
बरं.
तर ह्याने काय होतं की तुमच्या पेनिट्रेशन पॉवर वाढते तेलाची आणि त्याच्यामुळे स्नायू, मांसपेशी, त्वचा, केस, नख हे सगळी मजबूत व्हायला मदत होते.
हं, हं. अरे वाह!
असं सगळं हे अभ्यंग तेलाचं काम आहे.
हं, हं, हं. किती छान. म्हणजे आयुर्वेदामध्ये जी क्रिया सांगितलेली आहे त्याच्यामागं इतकं शास्त्रशुद्ध वर्णन केलेलं आहे त्या श्लोकांमधून सुद्धा, आणि ते तुम्ही पण आता इतक्या छान पद्धतीनं सांगितलेत की आमच्या ऐकणाऱ्या श्रोत्यांना पण ते नक्की लक्षात येईल की हे अभ्यंग किती महत्वाचं आहे. बरं, आता तुम्ही तीन गोष्टी सांगितल्यात की शिर म्हणजे डोकं, कान आणि पाय, पण संपूर्ण अंगाला पण तेल लावणं किती महत्वाचं आहे आणि काय सांगाल? आणि मी मगाशी म्हणलं तसं की उटण्याचा जो आपल्या शरीरावर जो आपण वापर करायचा आहे तर त्याची काय पद्धत असावी?
आत्ता मी जसं म्हटलं त्या श्लोकामध्ये, तर त्यामध्ये सांगितलंय की हे तरी विशेषतः अभ्यंग करावे.
हां.
म्हणजे काय, संपूर्ण शरीराला तुम्ही करायचंच आहे, पण विशेष करून ह्या तीन गोष्टींना तरी लागणं जास्तीत जास्त गरजेचं आहे.
हां, हां. हं.
तुम्ही जेव्हा संपूर्ण शरीराला अभ्यंग करताय तर सर्व मांसपेशी, रक्ताभिसरण क्रिया, श्रमनिर्हरण, वार्धक्य निर्हरण ह्या सगळ्या गोष्टी व्हायला मदत होते.
सांध्यांचे जे विकार आहेत किंवा ज्याला आपण डिजनरेशन प्रोसेस म्हणतो, म्हणजे काय मणक्यांची झीज होणे, सांध्यांची झीज होणे, तर ही सगळी प्रक्रिया तुम्हाला या एकमेव क्रियेने रिव्हर्स करता येते.
हं, हं. हं.
म्हणजे अगदी आपण जसं मी पेशंटना बऱ्याचदा सांगते की तुम्ही ज्या स्पीडनं साबण लावतात त्याच स्पीडनं तुम्ही तेलही लावू शकता. त्याला अगदी रगडलं पाहिजे, मसाज केला पाहिजे हे अपेक्षित नाही. तिथे तेल लागणं याला संवाहन म्हणतात.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे संवाहन करणे, मर्दन करणे हे अभ्यंगाचे पुन्हा दोन प्रकार आहे. तर संवाहन म्हणजे काय, जसं आपण लहान बाळाला मसाज करतो अगदी कोमल पद्धतीने, तर त्याला म्हणतात संवाहन.
बरं. <chuckles> हं, हं, हं.
तर तोही तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि मर्दन, मर्दन म्हणजे काय, जिथे आपण तळहाताचा जो पंजा असतो तर तो वापरून जेव्हा आपण मसाज करतो त्याला मर्दन प्रक्रिया म्हणतात. तर ह्या दोन्ही ह्या वेगवेगळ्या केसेसमध्ये वापरल्या जातात.
हं, हं. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे तुम्ही जर घरी लावत असाल तर तुम्ही संवाहन पद्धतीने लावलं तरी तुम्हाला तेवढेच फायदे मिळतात, आणि जेव्हा तुम्ही लावून घेत असतात पंचकर्म थेरपिस्टकडून तर तेही तेवढंच फायदेशीर ठरतं.
हं. हां.
आता दुसरा ह्याचा पुढचा प्रश्न आहे की उटणे, सुगंधित उटणे किंवा सुगंधित तेल.
नक्कीच, नक्कीच. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये सुगंध हा शब्द आहे ना, हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे तेल जे असावं अभ्यंग करतानाचं तर ते सुवासिकच असावं.
बरं. हं. हं.
ह्याला अर्थ असा आहे की सुगंध असणे हे पृथ्वी महाभूत म्हणजे काय की आता आपण आयुर्वेदानुसार बघितलं तर ते पृथ्वी महाभूत अशी म्हणजे जिथे स्थिरता असते ना तिथे सुगंध असतो.
हं, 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 हं.
मग जेव्हा आपल्याला आपल्या पूर्ण शरीरासाठी स्थिरता हवी असेल, मेंदूची असू दे म्हणजे शारीरिक मानसिक ही स्थिरता हवी असेल तर तिथे सुगंध हवा, आणि जिथे सुगंध असतो तिथे स्वच्छता असते.
हं. करेक्ट.
त्याच्यामुळे हे तिन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आणि आता उटणं जे आहे तर उटण्याचा पण खूप सुंदर श्लोक आहे, उद्वर्तनम कफहरम मेदसह प्रविलायनम. म्हणजे काय की उद्वर्तन, उटणं लावणे हे कफाचं हरण करतं.
बरं.
कफ म्हणजे काय की जिथे जिथे सुस्तपणा खूप आहे, सारखी झोप येणे आहे, आळस आहे, तर ह्या गोष्टी उटणं लावण्याने कमी होतात.
वाह!
दुसरी गोष्ट आहे मेद झडतो. तर मेद झडतो याचा अर्थ असा असतो की जे सबडर्मल फॅट असतं, तर बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की आमचं वजन काट्यावरून वजन हलतच नाही.
हं, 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 हं.
तर ही जी गोष्ट आहे ना, ह्या टिपिकल गोष्टीचं एकमेव औषध म्हणजे उद्वर्तन.
हं, हं.
आम्ही बऱ्याचदा पंचकर्मामध्ये वापरताना पावडर मसाज नावाचं पंचकर्म असतं, म्हणजे तिथे आम्ही तेल न वापरता पावडरने मसाज करतो आणि अगदी महिनाभरात पाच पाच किलो कमी झालेलेही पेशंट आहे.
बरं. हं. बरं.
म्हणजे उटणे ही एक रीत पण आहे जी आपण दिवाळीत करतो, पण त्याला एवढा सगळा शास्त्रीय कारणं पण आहेत.
हं, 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 हं. <chuckles> खरं आहे.
तर आत्ता जे आपण तेल लावलं तर त्यानंतर ते जे रक्ताभिसरण सुधारलं आहे तिथे स्थिरता येण्यासाठी आणि त्वचा मुलायम होण्यासाठी उटण्याचंही तेवढंच महत्त्व आहे.
हं. हं.
आता उटणं हे कुणी वापरावं आणि कसं वापरावं ह्याचाही एक रूल आहे.
हं.
तर श-, जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही ते दुधामध्ये भिजवावं, दुधामध्ये भिजवून त्याचा वापर करा.
अच्छा.
आणि उटण्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही ब्युटी ट्रीटमेंटची वापर करण्याची गरज नाही, एवढं ते इफेक्टिव्ह आहे सगळ्या गोष्टींवर.
<laughs> हां, हां.
फक्त काय की ह्याचं कॉम्बिनेशन बनतं कसं तेही खूप इम्पॉर्टंट आहे. तर ह्याच्यामध्ये पण जनरली आपण औषधं वापरताना मुस्ता, सुगंधी कचोरक, संत्र्याची साल, मंजिष्ठा, अनंता अशी औषधं वापरतो, जी सुवासिक पण आहे आणि त्वचेसाठी कार्य पण करतात, ही महत्त्वाची.
हं. हं, हं. हं.
आता दुसरा प्रश्न, ज्यांची ऑइली स्किन आहे तर ती उटणं वापरू शकतात, तर अगदी वापरू शकतात.
हं.
फक्त त्यांनी एकतर ते पाण्यामध्ये भिजवावं किंवा गुलाबजलामध्ये भिजवून त्याचा वापर करावा.
Okay, okay. खरंच इतकं छान हे वर्णन आहे आणि हा जो कालावधी आहे मी म्हटलं तसं किंवा हे सण सगळे आनंदाचे आहेत, तर या वेळेला हे सगळं तुम्हाला ऐकत असताना पण खूप मजा येत असेल. म्हणजे आपण जे पारंपरिकरित्या करतो की तेल लावणं, उटणं लावून आंघोळ करणं, तर त्याचं महत्त्व मंडळी तुम्हाला आत्ता समजलं असेल. आणखी बऱ्याच गोष्टी यामध्ये येणार आहेत की जसं आपण सकाळी पहिलं स्नान केल्यानंतर मग आपण ओवाळून घेतो, त्याच्यानंतर मग मस्त फराळ करतो. म्हणजे आपला आत्ताचा जो आहार आहे सगळा या दिवाळीच्या काळानंतरचा किंवा इथून पुढचा सगळा, तर तो कसा असावा हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय तुम्ही आम्हाला सांगताय, नाही मंडळी, आपण हे सगळे फराळचे पदार्थ जे करतो तर त्याच्या मागं काही शास्त्रीय कारण आहे का, आयुर्वेद याच्याकडे कसा बघतो हे सुद्धा आपण मॅडमकडून जाणून घेऊया. पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर भेटूया.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.
तर ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मंडळी. आज आपण बघतोय की हे जे अभ्यंग आहे किंवा हा संपूर्ण दिवाळीच्या माहोलमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी करायला सुरुवात करतो, म्हणजे सुरुवातीला सांगितलं तसं की आपण अभ्यंग करतो, उटण्याचा वापर करतो, तर ते का वापरतो, आयुर्वेदीय दृष्ट्या काय त्याचं महत्त्व आहे हे मॅडमने आपल्याला आता अगदी खूप छान पद्धतीनं सांगितलं. मॅडम, आपण मगाशी अभ्यंगाचं वर्णन तर केलं, पण आपण म्हणलं मगाशी तसं की पहिला फराळ मग आपला असतो आणि या फराळामधले पदार्थांमध्ये इतकं वैविध्य असतं आणि बऱ्यापैकी भरपूर तेला तुपाचा वापर किंवा स्निग्ध पदार्थ जसं खोबरं आहे, शेंगदाणे आहेत, तीळ आहेत, या सगळ्याचा अगदी मुक्त हस्ते वापर आपण या पदार्थांमधून करत असतो. आणि थोडे डाएट कॉन्शियस लोक असतात त्यांना ते हे सगळे पदार्थ म्हणजे अरे बापरे, हे खाणं म्हणजे आमचं वजन वाढायचंच काम आहे वगैरे असं सांगतात. आपण सगळ्यांना याचं महत्त्व काय सांगूया?
नक्कीच, नक्कीच. आत्ता जसं आपण मगाशी ज्या अभ्यंगाचं महत्त्व बघितलं, तर त्यातलंच एक महत्त्वाचं म्हणजे काय की आता हिवाळ्यामध्ये डायजेशन पॉवर किंवा ज्याला आपण पाचक अग्नी म्हणतो, तर तो खूप चांगल्या रीतीने वाढत असतो आणि तो वाढवण्याचं कामही अभ्यंगाचं खूप आहे.
हां. हं. हं.
म्हणजे आपण जे रक्ताभिसरण क्रिया सुधारते, मांसपेशींना चांगलं आहे, त्वचेला चांगलं आहे, तेवढंच चांगलं ते डायजेशन पॉवरसाठी सुद्धा आहे.
अच्छा.
तर ही जी वाढलेली डायजेशन पॉवर असते हिला काहीतरी खायला पाहिजे ना, तर त्यासाठी हे सगळं फराळाचं प्रयोजन आहे.
अच्छा. <laughs>
म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर सहज घरात असं बोललं जातं, हां आता हिवाळा आहे ना, आता सगळ्यांची जेवणं थोडी चांगली वाढलेली असतात, म्हणजे जो अर्धी चपाती खातो तो आता एक वर शिफ्ट झालेला असतो.
हं. हां, हां.
तर नॉर्मली हे आपल्याला दिसतं.
<laughs> हं.
तर ह्या ज्या पाचक अग्नीचं वाढलेलं रूप असतं, तर या काळात जर तुम्ही हा सर्व आहार घेतला तर तो शरीराला खूप चांगला लागतो आणि ही सर्व पोषक घटक आहेत. म्हणजे जर ती चांगली पचली तर ती पोषक आहे जर ती पचवण्याची ताकद नसेल तर ती तेवढीच त्रासदायक पण असतात. म्हणजे सिंपल उदाहरण आपण घेऊया बेसन लाडू किंवा आता दिवाळी फराळामध्ये बेसनचं प्रमाण भरपूर असतं, तर त्याचा अर्थ काय आहे, बेसन आहे त्यासोबत त्याला तिखट केलं की आपण त्याला शेव म्हणतो, गोड केलं की त्याला लाडू म्हणतो.
अच्छा. हं, हं. हो, हो.
तर ह्या ज्या सगळ्या चवी आहे, गोड, आंबट, तिखट, खारट, तर हे सगळ्या ज्या चवी आहे ह्या तुमच्या डायजेशन पॉवरवर पचवण्याची ताकद डिपेंड असते. तर ती जेव्हा चांगली असेल तर तुमची शरीरशक्ती, मनशक्ती ह्या सगळ्या वाढायला चांगली मदत होते.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे ह्या ऋतूमध्ये जर तुमचं खाणं पिणं चांगलं असेल आणि सोबत तुमचा व्यायाम छान असेल तर शरीर काठी अगदी पिळदार होते.
हं, हं, हं. हं.
फक्त यात महत्त्वाचं काय की याचा त्रास कुणाला होऊ शकतो, ज्यांची पचनशक्ती चांगली नाही आहे त्यांना ह्या सर्व गोष्टी खाल्ल्यानंतर गॅसेस होणार आहे किंवा ॲसिडिटी होणार आहे.
हां. हां, हां.
असा त्रास कुणाला जाणवत असेल तर त्यांनी त्या नियमाने खावं, पण जरूर याचा आस्वाद घ्यावा.
हां, हां, हां.
म्हणजे काय की तुम्ही ती पचनशक्ती वाढवू शकतात.
हां.
ती वाढवण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यंग आहे, आपण मगाशी सांगितलं. आणि याचा अवेअरनेस बराच वाढला आहे अभ्यंगाचा. म्हणजे आता आम्ही पण आमच्या मूलत्वम आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये अभ्यंग महोत्सव असं आम्ही सुरू केलेलं आहे.
हं.
त्याला आता दोन ते तीन वर्ष झाली, पण त्याचा जो लोकांमधला उत्साह आहे किंवा आतापर्यंतच्या नोंदी आहे ना, ते बघून असं लक्षात येतं की लोकांमध्ये याचा अवेअरनेस बऱ्यापैकी छान आहे.
अच्छा. हां, हां.
फक्त काय की फराळाच्या बाबतीत थोडंसं तुम्ही म्हटलं तसं प्रोपगंडा होतो थोडा की हेल्थसाठी चांगला नाही, पण तुम्ही सर्वांनी नक्कीच याचा आस्वाद घ्या.
हां, हां. हं.
फक्त काय आहे की ती प्रमाणात खाण्याची गोष्ट आहे, ती प्रमाणात गेली पाहिजे आणि ती पचवण्याची ताकद वाढवण्यावर जास्त फोकस करा.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हां. हां.
नेहमी अन्न कमी खाण्यापेक्षा पचवण्याची ताकद वाढवण्यावर नेहमी फोकस असावा.
बरोबर.
मग याच्यामध्ये व्यायाम सगळ्यात महत्त्वाचा आहे. हिवाळ्यात केलेला व्यायाम हा सर्वोत्तम व्यायाम असतो आणि याने शरीर पिळदार खूप होतं आणि त्याला जर तुम्ही अभ्यंगाची जोड दिली तर ते खूप सुंदर होतं सर्व.
हं. हं. बरोबर. खरंच म्हणजे आपलं आयुष्य निरोगी अ, राहण्यासाठी हा जो सण, मोठा सण आपण म्हणतो, ही सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि असंही म्हटलं जातं की हिवाळ्यात ज्यानं चांगलं खाल्लं तर तो उन्हाळा सुद्धा चांगल्या पद्धतीनं फेस करू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा सगळे हे पदार्थ सांगितलेले आहेत.
Yes, yes.
योग्य तो तेलातुपाचा वापर आपण करून या सगळ्या गोष्टी करतो. पण तुम्ही म्हणालात पुन्हा तसं की योग्य प्रमाण याचं पाहिजे, कुठलाही अतिरेक नको. म्हणजे तुमचं वजनही वाढणार नाही, तुमची पचनशक्ती पण चांगली वाढेल अभ्यंगात, तुम्ही म्हणालात तसं अभ्यंगानं. आणि अ, या सगळ्या पदार्थांचा आपल्याला आस्वाद पण घेता येईल. आणि आपण जेव्हा एखादं खाणं असं समाधानानं खातो तेव्हा ते नक्की अंगी लागतं असंही म्हणण्याची पूर्वीची प्रथा आहे. तर मंडळी या सगळ्या गोष्टींचा पण आपण विचार करायला पाहिजे. विहाराबद्दल तर तुम्ही सांगितलंच की म्हणजे बऱ्यापैकी आपण व्यायाम करायला पाहिजे, पण आता इथून पुढं विहाराचं म्हणजे आपल्या एकूणच संपूर्ण दिनचर्या कशी असावी, आहार कसा असावा, कारण आपण हे जे फराळाचे पदार्थ बोललो हे तात्पुरते असतील, संपूर्ण इथून पुढे काय आपण तेच खाणार नाही, पण आपल्या आहारात नेमके काय काय पदार्थ यावेत जेणेकरून मग आपला येणारा उन्हाळा पण बाधणार नाही आणि आपली ताकद चांगली राहील उन्हाळ्याला तोंड द्यायला आणि एकूणच आपलं संपूर्ण आयुष्य पण निरोगी राहील. काय सांगाल?
आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की हिवाळ्यामध्ये जो वाढणारा रुक्षपणा असतो किंवा कोरडेपणा असतो तर तो सर्वात पहिले मेंटेन केला पाहिजे.
हं. बरं.
यासाठी स्निग्ध पदार्थ घेणे. मग स्निग्ध पदार्थ म्हणजे काय की जे आपण आता फराळात बनवतो आहे ते, पण तुम्ही डेली रुटीनमध्ये फराळानंतर जी गोष्ट म्हणजे काय, गाईचं तूप.
हं. हं. हां.
रोजच्या आहारामध्ये गाईचं तूप, खारीक, खोबरं याचा वापर तुम्ही हिवाळ्यात जास्त ठेवा आणि तो वापर जास्त व्हावा म्हणूनच आपल्याकडे हिवाळ्याचे लाडू करण्याची प्रथा असते, कारण त्यामध्ये सर्वात जास्त अंश हा याचा असतो.
अच्छा. हो, हो.
तुम्हाला लाडू हे नको असतील तर तुम्ही ॲटलिस्ट गाईचं तूप, खारीक, खोबरं, डिंक ह्या गोष्टींचा आहारात समावेश नक्की ठेवावा.
हं. हं.
आणि या काळात जर तुम्ही स्निग्धता शरीराची मेंटेन केली तर उन्हाळ्याचे त्रास तुम्हाला फार होणार नाही.
हं.
किंवा मी जे आता म्हटलं की आता या काळामध्ये पित्ताचे विकार थोडे वाढतात, वाताचे वाढतात.
हं.
मग पित्तविकार वाढणे म्हणजे काय की बऱ्याच जणांना आता पित्त ॲसिडिटीचा त्रास खूप असतो किंवा आधी असतो पण तो या सीझनमध्ये थोडा पीकला जातो, किंवा डोकेदुखी, मायग्रेन ह्या गोष्टी वाढतात.
ओके. हं.
ज्यांना सोरायसिस असेल त्यांचं सोरायसिसचं प्रमाण वाढतं, ड्रायनेस असेल तर तो वाढतो.
हं.
तर ह्यासाठी ही गोष्ट सर्वात महत्त्वाची की स्निग्धता मेंटेन केली पाहिजे. आता बरेच ज्यांना काही शुगर आहे, बी पी आहे, तर अशी लोकं स्निग्ध पदार्थ डिरेक्टली स्किप करतात आहारातून.
हं, हं.
तर डिरेक्टली स्किप करणं हे पूर्णतः चुकीचं आहे.
मग काय करायला हवं ते?
तुम्ही जेवढं शरीराला अपेक्षित आहे तेवढं दिलं पाहिजे, कारण शरीर हे यंत्र आहे आणि एखादं यंत्र चालवण्यासाठी वंगण हे लागतंच.
हां. बरोबर.
फक्त ते वंगण तुम्ही कुठल्या पद्धतीचं वापरता हे सर्वात महत्त्वाचं आहे.
<chuckles>
मग त्या ठिकाणी तुम्हाला गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे.
हं.
गाईचं तूप किंवा तुमच्या जवळचे कोणी आयुर्वेदिक डॉक्टर असेल तर त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही तुप निवडून घेऊ शकतात.
हं, हं.
हे सर्वात उत्तम पर्याय आहे, पण स्किप करणे हा उत्तम पर्याय नाही आहे.
हं. नाही.
आज त्या दोन आजारांसाठी आपण तूप स्किप केलं की उद्या दहा आजारांच्या गोळ्या आपल्याला घ्यायला लागतात. त्याच्यामुळे शक्यतो हिवाळ्यामध्ये तरी तुम्ही स्निग्ध पदार्थांमध्ये गाईच्या तुपाचा समावेश, डिंक, अळीव, खारीक, खोबरं याचा समावेश करावा.
ओह!
आणि यासोबतच हे पचवण्याची ताकद कोण वाढवणार आहे तर व्यायाम वाढवणार आहे, आणि व्यायामाने वाढलेला वात कोण कमी करणार आहे तर अभ्यंग करणार आहे.
हं.
तर ह्या ज्या तिन्ही गोष्टी आहे, व्यायाम, अभ्यंग, उठणं आणि खाणंपिणं, ह्या चार गोष्टींचा तुम्ही सुरेख संगम केला की हिवाळा आणि दिवाळी दोन्ही खूप सुखदायी होतात.
<chuckles> खरंच किती छान. कर म्हणजे आपण म्हणतो ना, की आपल्या पूर्वजांनी इतकं छान हे जसं वातावरण बदलेल, जसा ऋतू बदलेल, तसा आहार बदललाय आणि आपण आजकाल ते फॉलो करत नाही. कारण आपण दिवाळीत खाणारे जे पदार्थ आपण बारा महिने खायला लागलो, त्यामुळे त्याचं एकतर महत्त्व वाटत नाही आणि मग वाटतं, की अरे नको खायला. पुन्हा मी मगाशी म्हटलं तसं वजन वाढेल किंवा हे.
वजन.
तर अ, हे बॅलन्स किंवा ऋतूप्रमाणे आपण आहार आपला बदलत गेलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता अ, ठीक आहे, हे सगळं तर चालूच आहे. पण ऋतू बदलला तर आपल्याला काही छोटे-छोटे आजार पण, आता सर्दी आहे, कारण हवा एकदम गार व्हायला लागली, की आपण गाडीवरनं जात असतो किंवा पंखे तर आपल्याला कायम आपल्या डोक्यावर फिरते लागतात. तर अशा वेळेला हे जे कुठले आजार होऊ शकतात छोटे-छोटे, म्हणजे जसं मी म्हटलं तसं सर्दी किंवा आणखी काही असतील तर ते काय सांगाल?
आता शक्यतो सर्दी, ताप, खोकला हे जास्त दिसतात किंवा ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांचा थोडा जास्त वाढतो, कारण हवा ही कोरडी आहे तर काहींना श्वास घ्यायला त्रास होतो.
हं. हं. हं.
हे असे छोटे मोठे आजार दिसतात. तर यामध्ये सर्वात उत्तम म्हणजे तुम्ही आहारामध्ये किंवा आपण चहा वगैरे जेव्हा बनवतो त्याच्यामध्ये तुम्ही तुळशी, अद्रक ह्याचा वापर थोडा आत्ता वाढवला तर तो चालतो, कारण हिवाळ्यात ही सर्व पदार्थ ही चालतात.
हं. ओके.
म्हणजे मसाल्याचा डब्बा जो असतो ह्याचा उत्तम वापर तुम्ही हिवाळ्यात आत्ता करायला पाहिजे.
हं. अच्छा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमृतधारा नावाचं आपण सर्वांनी ऐकून असेल की भीमसेनी कापूर, ओवा फूल आणि पुदिना फूल ह्या तीन मिळून एक कॉम्बिनेशन तयार होतं, त्याला अमृतधारा म्हणतात.
हं. हं.
तर ह्याचा वापर तुम्ही करू शकतात. म्हणजे वाफेच्या मशीनमध्ये एक थेंब टाकून वाफ घेणे किंवा रुमालावर टाकून वास घेणे, किंवा आपल्याकडे आता ते कापूरचे मशीन्स असतात, तर तुम्ही कापूर, भीमसेनी कापूर थोडासा तुम्ही जिथे बसतात किंवा जिथे वावरतात तिथे ते तुम्ही वापरू शकतात.
हं, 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 हं.
याने रक्ताभिसरण पण सुधारतं आणि प्राणवायू ज्याला आपण म्हणतो ओ टू लेवल ती चांगली मेंटेन राहते आणि हे सगळं कमी व्हायला मदत होते.
हां. हं, हं, हं. अच्छा.
तर हे खूप छोटे छोटे आजार आहे आणि हे ऋतू बदलात होणारे जे काही आजार म्हणू शकत नाही आपण, त्याला शरीराचं अडॅप्टेशन असतं.
हं, हं. हां, हां.
त्याच्यामुळे ह्याला आजार म्हणून कन्सिडर न करता दोन दिवस सर्दी होणार आहे आणि ती होणारच आहे, ती अवॉइड करण्यासाठी म्हणून खूप काहीतरी प्रयत्न असू नयेत.
हं. हं.
कारण शरीराचं कसं आहे, आता कफ बाहेर पडला पाहिजे किंवा आता वारा येतोय तर शरीराचं पण एक मेकॅनिझम असतं ते हील होण्यासाठीचं, त्याच्यामुळे खूप त्रास असह्य होतो, तर ते होऊ नये, तो त्रास सुखकर होण्यासाठी म्हणून ट्रीटमेंट असावी.
हां, हां, हां. हां, हां. हं.
तर एवढे छोटे छोटे जरी बदल केले तरी सुद्धा हा हिवाळा अगदी सुसह्य होतो.
अच्छा. हं. बरोबर. आता आपण शेवटाकडे जाताना एक टेक अवे मेसेज म्हणून काय द्याल, की काय काळजी घ्यायला पाहिजे आता इथून पुढे होणारे हे जे बदल आपल्याला शरीराला सुसह्य व्हावे त्यासाठी?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऋतूनुसार शरीरशुद्धी हे जे आयुर्वेदाने सांगितलं आहे, तर शरीरशुद्धी म्हणजे ज्याला आपण सोप्या भाषेत डिटॉक्स प्रोसिजर म्हणतो.
हं. हं, हं.
तर पंचकर्मातले काही विशिष्ट पंचकर्म आहे जी ऋतूनुसार करायची असतात. जसं आत्ता जो शरद ऋतू चालू आहे तर ह्या शरद ऋतूमध्ये विरेचन नावाचं पंचकर्म सांगितलंय, रक्तमोक्षण नावाचं पंचकर्म सांगितलंय.
हं, हं.
तर हे कशासाठी सांगितलंय, इथून पुढे जे काही आजार होतात ते होऊ नये यासाठी, किंवा ज्यांच्याकडे आरोग्य आहे त्यांचं आरोग्य आहे तसं टिकवण्यासाठी.
अच्छा. हं, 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 हं.
तर ही एक काळजी सर्वांनी घेतली पाहिजे, जे सुदृढ आहेत त्यांनीही आणि जे आजारी आहेत त्यांनीसुद्धा.
बरोबर.
त्याच्यामुळे ऋतूनुसार शरीरशुद्धी हे अवश्य करावी. आणि ऋतू, सण, परंपरा ह्या सगळ्यांचं कुठेतरी शास्त्रीय कारण असतंच, त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढे तरी ते फॉलो करा. एवढाच हा टेक अवे मेसेज पण खूप मोठा आहे, तेवढा नक्की प्रत्येकाने फॉलो करावा.
नक्की. नक्की, नक्की. पुन्हा या सगळ्या आनंदी ऋतूच्या तुम्हालाही शुभेच्छा आणि आमच्या ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांनाही खूप मनापासून शुभेच्छा. नक्कीच मॅडमनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत खूप सोप्या पण खूप महत्त्वाच्या, तर त्या सगळ्या आपण इथून पुढे फॉलो करूया आणि निरोगी आयुष्य जगूया. हा हिवाळा एकदम आपल्याला आल्हाददायक जाईल अशी अपेक्षा करते आणि आज इथेच थांबते. मॅडम, तुम्ही इथे येऊन खूप छान शब्दात ही सगळी माहिती सांगितलीत, मनापासून धन्यवाद.
येस, मला ही संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, thank you very much.